हगवणे जेसीबी विक्री प्रकरणी आता थेट इंडसइंड बँक चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहे. महाळुंगे पोलिसांनी बँकेच्या लीगल डिपार्टमेंटला चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. तक्रारदार प्रशांत येळवंडे यांनी हगवणेंकडून खरेदी केलेला जेसीबी नेमका कोणी जप्त केला, जप्त करून ठेवण्यात आलेल्या गोडाऊनमधून शशांक हगवणेनं त्याचा ताबा कसा काय घेतला, याचा गूढ उकलण्यासाठी बँकेची चौकशी केली जाणार आहे. शशांक आणि लता हगवणे या मायलेकानं येळवंडे यांची 11,70,000ची फसवणूक केली आहे. या प्रकरणी मायलेकाला 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानंतर महाळुंगे पोलिसांनी थेट इंडसइंड बँकेला चौकशीच्या फेऱ्यात घेतलंय. आज चौकशीवेळी जेसीबी मशीन व्यवहारातील आर्थिक फसवणुकीप्रकरणी बँकेचा रिकव्हरी एजंट कोण होता, त्यानं बँकेला माहिती देऊन सर्व कायदेशीर प्रक्रिया करून जेसीबी मशीन ताब्यात घेतली होती का, या सर्व गोष्टींचा तपास करण्यात येणार आहे. त्यासाठी एजंटकडे महाळुंगे एमआयडीसी पोलीस चौकशी करणार आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील तिचा पती शशांक आणि सासू लता हगवणे यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जेसीबी खरेदीचा व्यवहार नसल्याचा युक्तिवाद बचाव पक्षानं केलाय. पोलिसांनी शशांकचा जबाब सादर करून पोलीस कोठडी मागितली आहे. या प्रकरणी मायलेकाला 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रिकव्हरी एजंटनं अनधिकृतपणे जेसीबी मशीन ताब्यात घेतल्याचं निष्पन्न झाल्यास त्यालाही सहआरोपी करण्यात येणार असल्याची माहिती आहे. जेसीबी मशीन खरेदीचा व्यवहार नोंदणीकृत करण्याऐवजी त्याची नोटरी केली, त्यामुळे हा व्यवहार अधिकृत आहे किंवा नाही याचा तपास करायचा आहे. प्रशांत येळवंडे यांच्याकडून घेतलेल्या पैशांचं शशांक आणि लता हगवणे यांनी काय केलं, ते पैसे कुठे गेले, या सर्व बाबींचाही तपास करायचा आहे. येळवंडे यांच्या ताब्यात असलेले जेसीबी मशीन अनधिकृतपणे ताब्यात घेतल्याची शंका आहे. याबाबत संबंधित बँकेला माहिती नसल्याचीही शक्यता आहे. त्याची आज चौकशी केली जाणार आहे.